नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाकातली पोळी दाखवते. त्याच्यासाठी चण्याची डाळ 3 ते 4 तास पाण्यात भिजत घालायची आणि नंतर गाळणीमध्ये आपण हे पाणी सगळं वेगळं काढून घ्यायचं. पाणी याच्यामध्ये अजिबात राहिलं नाही पाहिजे. गाळणीमध्ये काढून घेतलं की आता इथं कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्याच्यावर ही सगळी डाळ घ्यायची आहे आणि नंतर कुकर मी गरम करायला ठेवला, त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता ह्या रुमालाला गाठ मारून घ्यायची आहे आणि कुकरचं भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये ही डाळ आपण ठेवायची आहे आणि कुकरला लावायची आहे. तोपर्यंत मी इथे 1 वाटी बरोबर साखर घेतलेली आहे. एका वाटीला बरोबर पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 7 ते 8 मिनटं हे पाक शिजू द्यायचा आहे. गॅस बारीक करून ठेवायचा आहे. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. त्या शिट्ट्या कशा करायच्या, डाळ शिजून झालेली आहे तर सुरुवातीला आधी आपण 3 शिट्ट्या करायच्यात आणि नंतर बारीक गॅस करून 2 शिट्ट्या करायच्यात. आणि आता मग डाळ शिजलेली आहे, पूर्ण कोरडी आहे ही डाळ, तुम्ही बघू शकता. थंड झाले की बघायचं खूप कोरडी आणि शिजलेली पण आहे छान. आणि आता ह्या डाळीला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं, पण ग्राइंड करताना ती पूर्ण बारीक नाही झाली पाहिजे, जाडसर वाटायची आपण. जाडसर वाटल्यानंतर इथे पाक पण तयार आहे. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा इलायची पावडर घालते. इलायची पावडर घातल्यानंतर इथे मी ऑरेंज फूड कलर वापरलेला आहे, 2 चिमूट घालायचा आहे. फूड कलर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि कढई घ्यायची आहे दुसरी, त्याच्यामध्ये 4 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे ती डाळ याच्यामध्ये घालायची आहे. आपण नेहमी जे पोळी करतो ती खूप वेगळी पद्धत आहे आणि ह्याची खूप वेगळी पद्धत आहे. कधीतरी वेगळं काहीतरी ट्राय केलं पाहिजे, म्हणून ही पुरणाची पोळीची रेसिपी थोडी वेगळी आणि थोडी क्रंची लागते ही, कारण आपण ही डाळ जी आहे ना ती जाडसर वाटलेली आहे ना, खूप वेगळी चव लागते. आणि आता याच्यामध्ये मी पाक घालते साखरेचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे फक्त फुल गॅस करून. अगदी 2 ते 3 मिनटामध्ये हे पूर्ण घट्ट एकदम घट्ट गोळा झाला पाहिजे याचा, म्हणजे त्याच्यात पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे. आणि गॅस बंद करायचा आहे आणि थंड झालं की तो अजून जास्ती घट्ट होईल आणि घट्टच झाला पाहिजे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मगजच्या बिया घातल्यात, त्याच्यामुळे पण ह्या पोळीला खूप छान चव येते. बघू शकता तुम्ही किती घट्ट आहे हे सारण. आणि मी हे लाटण्यासाठी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे, ते पण घट्टच मळायचं आहे, फक्त मीठ घातलं आहे, त्याच्यात तेल तूप काही घातलेलं नाही आहे. आता गोल उंडा मी करून घेतलेला आहे आणि आता करून घेतला आणि गव्हाच्या पिठाचा पण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या पुरणाचा उंडा आपण छोटा छोटा गोल करून याच्यामध्ये घालायचा आहे. आणि ह्या पोळ्या आहेत ना बाहेरच 7 ते 8 दिवस आरामात टिकतात, खूप वेगळी चव आहे, तुम्ही करून बघा एकदा.
आता बारीक गॅसवर बारीक करून ठेवलेला आहे मी गॅस. आणि आता राहिलेलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि पोळी अलगद लाटून घ्यायची आहे. ही लाटताना तुम्हाला दिसेल की हे पुरण खूप जाडा जाडा दिसतंय, पण ह्या पोळीला असंच पुरण पाहिजे तरच त्या पोळीला खूप छान चव येईल. आणि पोळी फुगली जर नाही ना तर ती जास्त अजून जास्त टिकेल, कारण मग ती खूप क्रिस्पी होणार ना, मग अजून छान लागेल. आता तव्यावर टाकलेली मी आणि दोन्ही साईडने तूप घालून घ्यायचं आहे आणि मस्त खरपूस भाजून घ्यायची बारीक गॅसवर. आता सगळ्या पोळ्या मी करून घेते. आता दुसरी पण मी टाकलेली आहे आणि तुपासोबत मस्त खायच्या ह्या पोळ्या. याला मी आमटी काही केलेलं नाही आहे. शिळ्या पोळ्या ह्या खूप सुंदर लागतात. आता पोळ्या सगळ्या करून झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.